Dapoli तालुक्यातील हर्णे येथील समुद्र किनाऱ्यावरती पर्यटकांकडून हुल्लडबाजी करण्याचा प्रकार समोर आलाय. दिवाळीच्या सुट्टींमुळे dapoli तालुक्यातील समुद्रकिनारी असलेल्या गावांमध्ये मोठ्या संख्येने पर्यटक आले आहेत आणि ते खास समुद्रकिनारी फिरण्यासाठी आले आहेत. मात्र त्यातील काही पर्यटक हे हुल्लडबाजी करत असल्याची माहिती ग्रामस्थांकडून देण्यात आली आहे. हर्णे येथील समुद्रकिनाऱ्यावरती आपली वाहने नेऊन हुल्लडबाजी करण्याचा प्रकार आज उघडकीस आलाय. पर्यटनासाठी आलेले अनेक पर्यटकांना समुद्राच्या भरतीची आणि ओहोटीची वेळापत्रकाची माहिती नसल्याने समुद्रकिनारी नेलेली वाहने भरतीच्या पाण्याने किनाऱ्यावरतीच रुतून बसल्याच्या घटनाही घडल्या आहेत. अनेक पर्यटक समुद्रकिनारी वेगाने वाहने चालवून स्टंट करत असल्याने किनाऱ्यावरील इतर पर्यटकांना त्याचा त्रास होतो व अपघाताचा धोका देखील संभवतो. त्यामुळे जिल्हा पोलीस दलाने समुद्रकिनारी वाहने नेण्यास मनाई केली होती. मात्र त्याकडेही हे पर्यटक दुर्लक्ष करत असल्याने आता स्थानिक पोलीस त्यांच्यावरती काय कारवाई करतात याकडे आता स्थानिकांचं लक्ष लागून आहे.